पार्वती शंकर खरात, स- शिरसगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
आ, हे आम मी सांगतो ना आता. अ, शिऊर, अ, जालना ना हे हदगाव, नांदेड जिल्हा आहे वाटते आमचा, नांदेड जिल्हा. हो का? माणिक पवार, नीलाबाई माणिक पवार. हो.
म्हणू का आता?
हं, म्हणा.
लिग माझी वई गणपती सारजला, मोत्याचा विंजन वारा काशी मंदी महाराजला. उगवले नारायण उगवता म्या पाहिले, फुल जाईचे वाहिले. उगवले नारायण उगवता ताने बाळ, दिसते शोभिवंत शिरी मोत्याचे जावळ. उगवता जोडीन हात मावळता धरीन पाये, माझ्या वाणीच्या राघुला अवख देऊन सनी जाये. ध्यानात आलं?
हो, ध्यानात.
गणपती आडविले आड भीती, सांगा खरं सांगा देवा तुम्ही, जना तुमची कोण होती. विठ्ठलाचे पाये रुक्मिण पुशीतील ज्ञाना, खरं सांगा देवा जना तुमची हाई कोण. विठ्ठलाचे पाये रुक्मिण लोण्या नम्र जिती, खरं सांगा देवा जना कोणाला हसती. रुक्मिणीला साडी चोळी, सती भामाला दोरवा, तुळशीबाईला थंडी पाण्याचा गारवा. सकाळी उठून उघडा कवाडाची कडी, दारी तुळशीची माडी. सकाळी उठून उघडा कवाडाचा कोंडा, दारी तुळशीचा झेंडा. झालं. म्हणली रुक्मिणी जाऊन बसली तुळशी बना, विठ्ठल सख्यान पाठविला मौरी रथ माग मेना. रुसली रुक्मिणी जाऊन बसली बापा वाड्या, विठ्ठल सख्यान पाठविला मौरी रथ माग गाड्या.